प्रौढ प्रताप पुरंदर गजपती भूपती प्रजापती न्यायनीती पुण्यवंत क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री श्री श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हरे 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 हरे.
संभाजी ब्रिगेड संघटनेच्या नावात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा एकेरी उल्लेख आहे. त्यामुळे या संघटनेने आपल्या नावात बदल करावा म्हणून शिवधर्म फाउंडेशनच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीत शेकडो कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्षाने त्यांच्या नावात धर्मवीर संभाजी महाराज असा उल्लेख करावा, तशी दुरुस्ती न केल्यास तात्काळ या संघटनेची नोंदणी रद्द करावी. छत्रपती संभाजी महाराज यांचा सन्मान कायम राखण्यासाठी शासनाने कठोर भूमिका घ्यावी, या मागणीसाठी शिवधर्म फाउंडेशनच्या वतीने ही रॅली काढण्यात आली असल्याचे दीपक काटे यांनी सांगितले. संभाजी ब्रिगेड संघटनेने धर्मवीर संभाजी महाराज असा उल्लेख नाही केला तर येणाऱ्या काळात शिवधर्म फाउंडेशनच्या वतीने उग्र आंदोलन करण्यात येईल, याला जबाबदार शासन असेल, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
खऱ्या अर्थाने बघितलं तर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अखंड हिंदुस्थानमध्ये एवढी उंची कुणाचीही नाही की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करत. अगदी तर अगदी महामानव <clears throat> महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलेलं आहे की मी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना गुरु मानतो. एवढ्या महान व्यक्तिमत्वाच्या नावाचा एकेरी उल्लेख करणारी महाराष्ट्रामध्ये मध्ये त्यांच्या जन्मभूमीवर एक खंडणीखोर संघटना आहे, तिचं नाव संभाजी ब्रिगेड आहे. या ब्रिगेड संघटनेचं नाव बदलावं यासाठी शिवधर्म फाउंडेशननं महाराष्ट्रभर छत्तीस जिल्ह्यात छत्तीस मोर्चे काढून जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन आम्ही सुपूर्द करत आहोत. आणि <clears throat> लवकरात लवकर जर या ब्रिगेडनं त्यांच्या नावामध्ये योग्य तो बदल नाही केला तर या ब्रिगेडी कुत्र्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देखील दिलं जाणार नाही. खऱ्या अर्थाने बघितलं तर ही ब्रिगे ब्रिगेड म्हणजे ज्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी प्राण निछावर केलं तर ती ही ब्रिगेड धर्माच्या विरोधात काम करणारी ब्रिगेड आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने ब्रिगेडचं जर खरं कार्य बघितलं तर अफजलचं संरक्षण करणं, औरंग्याचं संरक्षण करणं, यांच्या विचारांना खत पाणी घालणं हे या ब्रिगेड यांचं प्रथम कार्य आहे.